दोन दिवसाखाली सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सोलापूरच्या दौऱ्यावर आल्यानंतर त्यांच्या सभेमध्ये नुकतंच या ठिकाणी प्रवेश केलेले देवेंद्र कोठे, या देवेंद्रनी मुस्लिम समाजाविषयी आक्षेपार्ह विधान करून मुस्लिम समाजाचा या ठिकाणी भावना दुखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न नसून ह्या सोलापूर शहरामध्ये एक प्रकारे वातावरण दूषित करण्याचं काम, शांत असलेलं सोलापूर अशांततेच्या मार्गाने कसं जाईल आणि येणाऱ्या निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी त्याचा परिणाम काहीतरी दंगली घडवून लोकांना बाहेर न येण्याचं काम किंवा लोक भीतीच्या पोटी बाहेर येऊ नये असं या ठिकाणी वातावरण या देवेंद्र कोठेंनी केलेलं आहे. देवेंद्र कोठे तसा विष्णुपंत कोठे, स्वर्गीय विष्णुपंत कोठे आणि आमचे सहकारी मित्र महेश कोठे, विष्णुपंत कोठेचे नातू आणि महेश कोठेचे पुतणे, खरं तर ते इतके संस्कारमय होते. तात्या कोठे आणि महेश कोठेचे संस्कार या ठिकाणी कदाचित भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळे त्याला कमी पडले का काय, त्याला मिळाले नाहीत. परंतु त्यानं सोलापूर शहराचं, अख्खं सोलापूर शहराचं नाव या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं ठेवण्यासारखं केलेलं आहे. तेव्हा आता या ठिकाणी आम्ही क जिल्हाधिकारी यांचे प्र प्रतिनिधी आम्ही त्यांना भेटलो आणि त्यांच्यावर कारवाईचे आदेश करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी खुलासा केलेला आहे की स्वतः कलेक्टर यांनी हा या बोललेल्या सगळ्या रेकॉर्डची आम्ही माहिती घेऊन निवडणूक आयोगाकडे त्यांनी पाठवलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये त्याच्यावर कारवाई जरूर होईल असा या ठिकाणी शब्द दिलेला आहे. तेव्हा मी तमाम सोलापूर शहरातल्या मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधवांना एक सांगतो की असे उपटसुंबे उठून सुटून काहीतरी बोलतात आणि मुस्लिम आणि हिंदूमध्ये या ठिकाणी भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा दोन्ही समाजाच्या लोकांनी शांततेच्या पद्धतीनं या ठिकाणी मतदान करावं. मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी शासनाने एवढी मोठी सोय केलेली आहे, तर त्याचा फायदा या ठिकाणी घेऊन उमेदवार कोणीही निवडून येईल तो गो- गोष्ट वेगळी, परंतु कुठंतरी या ठिकाणी कलंक लावण्याचा प्रयत्न, डंक लावण्याचा प्रयत्न देवेंद्र कोठेंनी केलेला आहे. त्याची सजा आणि त्याची शिक्षा त्याला मिळालीच पाहिजे. त्यासाठी आम्ही ह्याच्याही पुढे त्याच्या विरोधात काय करायचं ते करू, परंतु निवडणूक आचारसंहिता भंग होईल या दृष्टिकोनात आम्ही काही बोलत नाही. परंतु मुस्लिम अल्पसंख्याक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सोबत आहे, त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि अल्पसंख्याक विभाग त्याचा बदला या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढे या काही बोलतो. जय भीम.